नर्मदे हर. मी सोनाली लिखितकर Indian Meditation या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते आहे आणि खूप दिवसांनी पुन्हा एकदा नर्मदा परिक्रमाविषयक काहीतरी हितगुज करण्यासाठी तुमच्यासमोर आलेली आहे. तर आता चातुर्मास चालू झाला की नर्मदा परिक्रमेला जाण्याची ज्या कोणाची इच्छा असते त्या सर्वांना असं वाटायला लागतं की आता थोडेच दिवस राहिले बरं का, आता आपल्याला जाण्याची वेळ जवळ आली आहे. आणि चातुर्मास संपला रे संपला की सगळ्यांचीच लगेच म्हणजे तिकीटं वगैरे काढून झालेली असतात आणि जाण्याची लगबग सुरू होते. पण या नर्मदा परिक्रमेला जाण्याच्या अगोदर काय विचार करायला हवा, कशा पद्धतीची तयारी हवी, आणि ही तयारी म्हणजे नुसती सामान घेण्याची नाही. सामान काय काय घ्यायचं याच्यासाठीचा एक व्हिडिओ वेगळा मी बनवलेला आहे, तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते तुम्ही तो बघा. पण आता या व्हिडिओमध्ये मला जे सांगायचे ते थोड्याशा वेगळ्या गोष्टी आहेत. तर तयारी म्हणजे मानसिक तयारी काय पाहिजे, शारीरिक तयारी काय पाहिजे आणि त्याचबरोबर आपण तिथे कशा प्रकारचं वर्तन आपलं असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा थोडा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर Narmada parikrama म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं चालायचं तर आहेच तुम्हाला. आता चालण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुमची शारीरिक क्षमता थोडी तरी बरी असली पाहिजे. म्हणजे अजिबातच चालायची सवय नाही असं नाही उपयोग, थोडं तरी चाललेलं असलं पाहिजे. आणि जर ती सवय नसेल तरच तुम्ही एक किमान एक तीन ते पाच किलोमीटर एवढं तरी चालण्याची थोडी प्रॅक्टिस करा. किमान एक चार पाच महिने आधीपासून त्याला चालू करा. आणि ज्यांनी चालू नसेल केलं त्यांनी आता तरी चालू केला, भले पाऊस जरी असेल तरीसुद्धा छत्र्या बित्र्या घेऊन जाऊन ते करायला पाहिजे थोडं, त्याशिवाय होणार नाही. आणि शिवाय ह्या प्रॅक्टिसचा चालण्याच्या आणि तिकडे आपण जे चालतो त्याचा तसा खूप संबंध नाही, पण थोडी शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी ते गरजेचं आहे. कारण तिकडचे रस्ते वेगळ्या टाईपचे असतात, कधी किनाऱ्याची वाटचाल असते, कधी चढ असतो, कधी मातीचे रस्ते असतात, असं वेगवेगळ्या प्रकारचं असतं आणि समोर निसर्ग सौंदर्य वेगळं असतं, त्यामुळे तुम्ही नेहमीपेक्षा बरंच जास्ती चालू शकता तिथे. आता हे झालं चालण्याविषयी. आता दुसरा एक भाग येतो त्याच्यामध्ये की तो म्हणजे तुमचं वजन पण, वजन म्हणजे स्वतःचं शारीरिक वजनसुद्धा आणि आपण जे बरोबर नेणार आहोत त्या गोष्टींचं वजनसुद्धा आटोक्यात पाहिजे. पाच ते सहा किलोच्या वर वजन अजिबात घेऊ नका. आता पुढचा भाग आहे ते म्हणजे जाण्याच्या अगोदर तुम्ही एकदा नर्मदा पुराण वाचा. कारण का? कारण की जेव्हा तुम्ही वाटेमध्ये अशी तीर्थ बघणार आहात वेगवेगळी, तर तेव्हा त्या तीर्थांचं महात्म्य तुम्हाला आठवेल तिथे गेल्यानंतर. म्हणजे आता अगदी साधं मरकटी तीर्थ बघा, तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्या मरकटीची काय कथा होती ते लक्षात येईल. किंवा मांडव्य ऋषींची गुफा बघितली तर मग तुम्हाला त्या तिथल्या गोष्टींची तुम्हाला जाणीव होईल. आणि काही ठिकाणी तिथे पण त्या कथा लिहिलेल्या असतात, पण काही ठिकाणी त्या लिहिलेल्या नसतात. तेव्हा तुम्हाला कुठंतरी त्या गोष्टी आठवतात आणि जेव्हा अशा आपण बघतो तेव्हा मग आपल्याला त्याच्यातनं खरंच त्या गोष्टीचं महात्म्य कळतं आणि आनंद पण होतो. आता अजून एक सगळ्यात महत्त्वाचा विचार आहे बरं का, तो म्हणजे फोन, मोबाईल फोन, जो आपला इतका जीवश्च कंठश झाला आहे आता की आपला तो प्राणच आहे असं वाटायला लागले की लोकं उठल्या क्षणी सगळ्यात पहिल्यांदा प्रभाते मोबाईल दर्शनम असं करतात. उठल्या क्षणी मोबाईल आणि रात्री झोपेच्या क्षणापर्यंत मोबाईल, असं बहुतेक म्हणजे नव्वद टक्के लोकांचं हल्ली असंच चाललेलं असतं. आणि त्यामुळे परिक्रमेला जाताना जर कोणी तुम्हाला सांगितलं की मोबाईल न्यायचा नाही तर बहुतेक जण परिक्रमा कॅन्सल करतील अशी परिस्थिती आहे. पण हे लक्षात घ्या की परिक्रमा आणि narmada parikrama त्याच्यातून ही म्हणजे खरं म्हणजे वानप्रस्थाश्रम असल्यासारखं आहे. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या संसारातल्या जे काही तुमचे साथीदार असतील सगळे संसारामध्ये, म्हणजे नवरा आहे, मुलं आहेत, आई वडील आहे, सासू सासरे, बहीण भाऊ आहेत, यांच्याशी संपर्क बऱ्यापैकी तोडायचा आहे किंवा अत्यंत कमी करायचा आहे. कारण एवढं आपण अजून पूर्ण सोडून टाकलेलं नाही आहे. म्हणून एखादा खुशालीचा मेसेज, फोन नाही, हा रोज करावा आणि चार पाच दिवसांनी एखादा फोन करावा. रोज करू नये. आणि दिवसातनं चार चार वेळा वगैरे फोन करणारे मी बघितलेले आहेत आणि एकदा बोलायला चालू केलं की अर्धा अर्धा एक एक तास बोलणारे लोकंसुद्धा पाहिलेले आहेत परिक्रमेमध्ये. तर असं जर सतत तुमचं तुमच्या संसाराशी कनेक्शन राहिलं, घरातल्या लोकांशी कनेक्शन राहिलं, तर तुम्हाला परिक्रमेचं जे गम्य आहे तेच समजलं नाही आहे असं म्हणता येईल. काही व्हिडिओमध्ये तर मी असंही बघितलं की काही लोकं लाईव्ह लोकेशन शेअर करत असतात आणि घरातले लोकंसुद्धा थोडा थोड्या वेळाने त्यांना की तुम्ही एवढा वेळ दिसले नाहीत किंवा काय अशा प्रकारच्या विचारणा करत असतात. म्हणजे तुम्ही काय कोणत्या प्रकारच्या परिक्रमेला चालला आहात? म्हणजे तुम्ही जर सतत घरातले लोकं कंटिन्युअस लक्ष ठेवून असतील तर ती व्यक्ती तरी कोणत्या निर्धास्तपणे परिक्रमा करणार आहे? आणि जर तुम्हाला थोडासा मैयावर विश्वास ठेवून किंवा थोडंसं साहस दाखवून ह्या गोष्टी जर करता येणार नसतील तर मग परिक्रमेला न जाता घरातच बसून नर्मदेहर करावं हे सगळ्यात चांगलं. आणि दुसरं म्हणजे आता ह्याच्याच ओघाने पुढे येतं की आश्रमात गेल्यानंतरसुद्धा मोबाईलचा वापर हा अतिशय कमी असावा.
सतत शूटिंग घेत राहणं हे पण बरोबर नाही. काही गोष्टी आपल्याला आठवणीसाठी हव्या असतात. काही लोकांना त्याचा व्हिडिओ बनवून जे लोकं जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी ते अनुभव हे करतात. पण त्याचा अर्थ असा नाही की सतत तुम्ही मोबाईलवरच इकडे तिकडे सतत शूटिंग घेत राहणं किंवा काय, याच्यापेक्षा काही गोष्टी अशा असतात की ज्या तुम्ही केवळ डोळ्यांनी बघण्याच्या असतात, अनुभवण्याच्या असतात. त्या तुम्ही बघा. त्या कोणाला नाही दिसल्या, लोकांना नाही समजल्या तरी चालतील, त्या तुमच्यासाठी आहेत आणि त्या तुम्ही अनुभवल्या पाहिजेत. आणि आत्ताच मी म्हटलं तसं आश्रमात गेल्यानंतरचं तुमचं वर्तन कसं असलं पाहिजे. एक तर तिथे मोबाईलचा वापर कमीच पाहिजे. दुसरं म्हणजे तिथे खूप मोठ्यांदा बोलणं, मोठ्यांदा गप्पा मारणं ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. कोणत्याही प्रकारचा आश्रम असो, कारण काही आश्रमांचे नियम वेगळे असतात आणि प्रत्येक आश्रम परत्वे वेगवेगळे असतात. म्हणजे असं काही तिथे नियमावली लिहिली असते असं नाही, ते आपलं आपल्यालाच तिथं गेल्यावर कळतं. काही ठिकाणचे आश्रमाचे महात्मा किंवा जे महंत असतील तिथले, तर ते कडक असतात आणि त्याच्याशी बोलतानाच आपल्याला लक्षात येतं की यांचं वर्तन थोडं कडक आहे सगळ्यांशी, तर त्यामुळे आपण त्यांचे नियम पाळूनच तिथं राहावं लागतं. खरं म्हणजे सगळ्याच आश्रमात ते नियम पाळले पाहिजेत, पण काही ठिकाणी मात्र तुम्हाला एकदमच कडक नियम पाळावे लागतात आणि त्याच्यानुसारच राहावं लागतं. आणि ते पाळणं हे खरं तर चांगलंच असतं, म्हणजे तुमच्या जी प्रगती होणार आहे त्याच्यासाठी ते चांगलंच आहे. पण काही जणांनी असं विचारलं की मला म्हणजे असं सध्या आता म्हणजे एकदा जाऊन आले आहे आणि दोन वेळा अशा त्या भागांमध्ये परिक्रमा केल्यामुळे बरेच लोकांचे फोन असे येत असतात आणि ते विचारत असतात त्यांच्या शंका कुशंका. त्याच्यामुळेच खरं तर मी हा व्हिडिओ केला आहे की बऱ्याच लोकांना काही ना काही विचारायचं आहे. तर काही जणांनी मला विचारलं की रात्री आम्ही आश्रमामध्ये कपडे चेंज करून जे घरी घालायचो, म्हणजे गाऊन म्हणा किंवा रात्री काही घरी वेगळे पॅन्ट कपडे घालत असतील जेंट्स लोकंसुद्धा, तर तसे घातले तर चालतील का? तर चालू शकतं. एक सत्तर ऐंशी टक्के आश्रमामध्ये तुम्ही रात्री तुम्हाला कम्फर्टेबल कपडे घालू शकता, पण काही आश्रमांमध्ये मात्र आपल्याला पांढरा ड्रेस आपण जो परिक्रमेचा दिवसभर अंगात असतो तो घालूनच झोपावं लागतं. आणि ते तुम्हाला तिथे गेल्यावरच तुमच्या तुमच्या आतली एक काय इन्स्टिंक्ट आहे तुम्हाला त्याच्यावरच तुम्ही ते ठरवायचं की तुम्हाला इथे आज आपण तसे कपडे घालायचे आहेत की आपले साधे घालायचे आहेत. कारण की ते एक सगळं वातावरण आश्रमाचं आपल्याला लक्षात येतं, त्याच्यानुसारच आपण ठरवायचं. आणि जर समजा एखाद्या ठिकाणी आपल्याला तरीही त्यांना विचारावं असं वाटलं तर सरळ त्यांना विचारायचं की आम्ही असे कपडे घातले तर चालू शकेल का, आणि मग ते जे म्हणतील त्याप्रमाणे तुम्ही करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे हे एक्स्ट्रा कपडे घेतल्यानं तुमचं वजनसुद्धा थोडं कपड्यांचं वाढणार असतं, तर तो पण तुम्ही विचार केला पाहिजे. त्यामुळे दोन ड्रेस आणि एखादा हा रात्रीचा चालू शकतो, हलक्या फुलक्या वजनाचा असावा आणि तो वाळायला पण सोपा जाईल असा असावा.
हा झाला आश्रमात कसं वागावं ह्याविषयी. आणि दुसरं म्हणजे अजून आहे आश्रमाचं मला आठवलं की जेवणाच्या डिमांड किंवा गेल्या गेल्या आश्रमामध्ये जेवायला मेनू काय आहे असं विचारणारे लोकंसुद्धा आहेत. ते काही हॉटेल नाही आहे की मेनू काय आहे आज, जेवायला काय आहे विचारा. जे द्याल ते घ्यायचं. त्यांनी जर तुम्हाला विचारलं स्वतःहून की आम्ही खिचडी बनवू, भात बनवू की रोटी बनवू, तर मग तरीसुद्धा तुमचं उत्तर तो जो काही चॉईस आहे तो नसावा. तुम्ही सांगायला पाहिजे की तुम्हाला जे सोपं वाटेल तेच तुम्ही करा. असं सांगण्याने करणाऱ्यावरही भार पडत नाही आणि जर त्यांची इच्छा असेल तर ते त्याच्यातूनही त्यांच्या चांगलं करू शकतात. तुम्ही जमलं तर त्यांना तिथे मदत पण करावी. अगदीच जर खूप थकून गेलं असेल आणि अगदीच ताकद नसेल तर गोष्ट वेगळी, पण जमलं तर त्यांना आपण काही ना काही थोडी तरी का होईना मदत करावी, त्यांना त्यांना पण बरं वाटतं. आश्रमातसुद्धा कधी जर तुम्हाला वाटलं की कुठं थोडा कचरा पडलेला आहे तर ते झाडून काढावं. आपण निघतानासुद्धा आपली जी जागा असेल ती स्वच्छ ठेवावी. काही कागदाचे तुकडे पडलेले आहेत, काही खाण्याचं पडलं आहे, असं इकडे तिकडे नसावं. आपल्याला जशी मिळताना जागा स्वच्छ मिळावी अशी आपल्याला जशी एक अपेक्षा असते, तर तशाच प्रकारचं तुमचं पण वर्तन असलं पाहिजे की आपण जातानासुद्धा कोणालाही पुढे येणाऱ्या परिक्रमावासीला खराब सगळा असं आपण करून ठेवलं आहे असं नको. तर हे आश्रमात कसं वागावं थोडंसं याचे काही थोडेफार नियम आहेत, अजूनही बरेच आहेत, पण ते सगळं सांगणं काही शक्य नाही आहे याच्यामध्ये. आता दुसरं एक मला विचारलं होतं की तुमच्याकडे पी डी एफ आहे का? तर पी डी एफ तर असतात बहुतेक ठिकाणी, म्हणजे नर्मदा परिक्रमांच्या ग्रुपवर पण त्या अवेलेबल असतात. पण ह्या पी डी एफप्रमाणेच अगदी प्रत्येक गाव असेल असं नाही, कारण दरवर्षी थोडा मैयाचा मार्ग कधी बदलतो, कधी काही गावं असतात ती पाण्याच्या क्षेत्रात जातात, कधी पूर आलेले असतात, त्यामुळे थोड्या वाटा बदललेल्या असतात. तर त्यामुळे पी डी एफप्रमाणेच अगदी डोळे झाकून ते पी डी एफच फक्त बघायची आणि कुणालाच काही वाटेत विचारायचं नाही असं करू नये. बहुतेक ठिकाणी Narmada parikrama मार्ग असं लिहिलेलं आहे, तरी पण पुन्हा एकदा खात्री म्हणून जवळच्या गावातल्या त्या गावामध्ये राहणाऱ्या मुलांना किंवा तिथल्या लोकांना विचारून त्याप्रमाणे पुढे जावं, म्हणजे मग आपल्याला रस्ता बरोबर कळतो आणि त्याची काळजी करू नये. कारण खूप लोकांना असं वाटतं की आमचा रस्ता चुकला तर काय, आमचा रस्ता चुकला तर काय, म्हणजे इथून घरूनच एवढं त्यांना टेन्शन आलेलं असतं की मला नर्मदा परिक्रमेचा रस्ता बरोबर समजेल का. म्हणलं हे बघा की तुम्ही आत्ता मी कितीही तुम्हाला सांगितलं इकडे तिकडं तर ते माझ्याही लक्षात राहणार नाही, कारण पुढच्या वर्षी तसाही एक रस्ता असेल का नाही तेही सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही तिथे जाऊनच सुरू करायचं आणि बरोबर तुम्हाला मैयाच्या कृपेनं लोकं सांगत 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 नेतात. आणि तरीही दोन तीन वेळा असं होतं की तुमचा रस्ता चुकतो, तरी तेवढं काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. जरी तुम्हाला एक दोन तीन किलोमीटरचा फेरफटका जरी झाला तरी शेवटी तुम्ही पुन्हा व्यवस्थित एखाद्या आश्रमात वगैरे जाऊन पोचताच, त्यामुळे तसं काही काळजी करण्याचं कारण नाही आहे. आणि आता अजून एक विषय आहे त्याच्यामध्ये, तो म्हणजे की खाण्याचं कसं काय होईल बाबा आमच्या, म्हणजे आम्हाला नाश्ता मिळेल का, म्हणजे जेवण मिळेल का वगैरे असं बरेच जण विचारतात.
तर दिवसभरातनं चोवीस तासातनं एकदा तरी तुम्हाला काही ना काही मिळणार, तुमचं पोट भरणार याची शंभर टक्के खात्री आहे. पण तुम्हाला नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे असं सगळं तिन्ही त्रिकाळ जर हवं असेल व्यवस्थित तर तुम्ही सरळ ते यात्रा कंपनी धरावी. मग त्याला परिक्रमा म्हणूच नाही, यात्राच म्हणावं. म्हणजे यात्रा म्हणणे त्याला आपण यात्रासुद्धा मला हल्लीच्या काळात त्याला म्हणवत नाही. मला तर असं वाटतं की ती एक धार्मिक ट्रिप असं म्हणता येईल तिला, किंवा धार्मिक पिकनिक अशा प्रकारचं स्वरूप त्याला आलेलं आहे बसमधल्या ज्या परिक्रमा चालू आहेत त्यांना. कारण तुम्हाला तिन्ही त्रिकाळ जेवण मिळणार आहे, खावण मिळणार आहे, राहायचं कुठे याची सोय सगळी छान आहे आणि सगळ्या ठिकाणी तुमची जाण्या येण्याची अगदी जवळच्या जवळ जाईपर्यंत केलेली, तर मग ती परिक्रमा कुठली ना, ते तर म्हणजे पिकनिक किंवा ट्रिपच म्हणता येईल त्याला. पण हे जे आहे चालता चालणं आहे तर त्याच्यामध्ये मात्र की खाण्यापिण्याचं तुम्हाला काही ठिकाणी तुमचे हाल होणार आहेत हे तुम्ही मनात धरूनच चला. पण जरी तुमचे हाल झाले खाण्याचे तरी तुम्हाला खरं म्हणजे तिथे गेल्यानंतर त्याचा त्रास जाणवत नाही, हे पण तेवढंच खरं आहे. म्हणजे तुम्हाला आज ब्रेकफास्ट नाही मिळाला, तुमचा नाश्ता मिळाला नाही, सकाळी कदाचित चहा पण नाही मिळाला आणि तुम्ही बारा एक वाजेपर्यंत चालतायत तरी तुमच्या पोटामध्ये असं अगदी जीव जायलाच लागलाय आपला असं होत नाही. तुम्ही पाणी जरी प्यालात ना तरी चालतं. असं मैयाच्या किनारी काही संत पण आहेत की जे दोन दोन तीन तीन वर्ष केवळ मैयाचं पाणी पिऊन आहेत आणि आपण तर दोन तीन तास आपल्याला खायला नाही मिळालं तर आपण जीव कासावीस केला लगेच असं करण्याची गरज नाही आहे. तर त्यामुळे तुम्हाला जे मिळेल त्याच्यात समाधान माना. एकदा तरी मैया तुम्हाला नक्कीच देणार आहे आणि काही वेळेला तुम्हाला उपास घडले तरीसुद्धा ती तुमचीच पापं धुवून काढण्यासाठी असतात आणि त्यामुळे त्यांनासुद्धा आपण एक मैयाचा प्रसाद आहे असंच समजून चाललं पाहिजे त्या ह्याच्यामध्ये, तरच आपलं त्याच्यामध्ये कल्याण आहे. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर आपण म्हणतो की मग ह्या सगळ्या ज्या गोष्टींचे नियम आपण किती पाळायचे, काय करायचं, तर शेवटी तुमच्यावर आहे की तुम्ही किती पाळायचे किती नाही. जास्तीत जास्त तुम्ही पाळू शकता, पण सारखंच आता भूक लागली आहे, करा पैसे खर्च, जावा हॉटेलमध्ये किंवा कुठंतरी लगेच विकत घेऊन खा, असं जर तुम्ही केलं तर मग तुम्ही मैयावर भरोसा ठेवून आपण परिक्रमेला चाललो आहोत असं होणार नाही. म्हणजे माझी व्यवस्था मैया करेल असं नाही वाटत आपल्याला, माझी व्यवस्था मी माझ्या पैशानी करतो म्हणजे हा पण कुठंतरी अहंकार आहे आपला, पण पैसे खर्च करून मी काहीतरी खाईल हा अहंकार आहे. आणि त्यामुळे शक्यतो आपण जेवढं जास्तीत जास्त जमेल तेवढं मैयावर अवलंबून राहावं. मैया म्हणजेच मैयाच्या किनारी असलेल्या भक्तांच्या मनात वसत असलेली मैया, हाच मैयाचा खरा अर्थ आहे. आणि खरं तर हा सगळा सेवा आहे लोकांची, तिचे भक्त आहेत म्हणूनच परिक्रमा होते. परिक्रमा आहे म्हणून हे सगळे भक्त आहेत असं नाही आहे, ते जे सगळे सेवार्थी लोक आहेत त्याच्यामुळे परिक्रमा चालू आहे असं मला तरी प्रांजळपणे वाटतं. कारण या लोकांनी जर आपल्याला कधी कुठे आसराच दिला नसता, कुणी आश्रमच बांधले नसते किंवा जेवायलाच दिलं नसतं, तर हल्लीच्या कलियुगामध्ये कोणीही परिक्रमा केली असती असं मला तरी वाटत नाही.
कुठंतरी एखादा योगी साधू संत यांनी केलीही असती कदाचित, पण आताच्या आपल्यासारख्या शहरी लोकांना किंवा बाकी जे लोकं आहेत तर त्यांना हे करणं खरोखर कठीण झालं असतं. आणि त्यामुळे हे असे नियम जेवढे जास्तीत जास्त जमतील तेवढे पाळावेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम हा ठेवावा की माझ्यामुळे दुसऱ्या कुणालाही त्रास होता उपयोग नाही. त्याच्यामध्ये माझा अहंकार किंवा पैशाची ताकद वापरून आपण या गोष्टी करतो असं असू नये, दुसऱ्याला लागेल असं बोलू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ज्या पण प्रकारचा अनुभव मिळेल तर त्या प्रकारचा दोष आपल्या मनामध्ये आहे हा विचार करूनच मैयानी त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठीच तो अनुभव आपल्याला दिलेला असतो. म्हणजे जर कुठे अपमान आपल्याला झाला कुठे तर अपमान पचवण्याची क्षमता आपल्यामध्ये वाढावी म्हणून तशा प्रकारचा अनुभव आलेला असतो. किंवा आपल्याला कुठे जेवण चांगलं मिळालं नाही तर आपण जर सतत घरामध्ये आपल्या जेवणाला नावं ठेवत असू किंवा त्याच्यामधनं काही ना काहीतरी काढत असू आपण दोष, तर आपल्याला तशा प्रकारचं मनामध्ये आपलं परिवर्तन व्हावं किंवा आपल्याला तशा प्रकारची चांगली सवय लागावी की दोष काढू नयेत सतत दुसऱ्यातले, तर त्याच्यासाठी ते मैयाचे दिलेले धडे असतात. आणि जोपर्यंत त्या धड्यांमध्ये तुम्ही पास होत नाही तोपर्यंत पुन्हा पुन्हा ते धडे टाकले जातात. त्याच्यामध्ये आपण पास होऊन पुढच्या इयत्तेत जावं अशीच मैयाची इच्छा असते. पण जर त्याच्याकडे तुम्ही एक चांगला एक दृष्टिकोन ठेवून बघितलं किंवा त्या प्रकारे तुमच्यात जर बदल केलात तर ठीक आहे, नाहीतर मग मैया एक दोन वेळा टाकून पाहते तुम्हाला ते धडे आणि जर त्याच्यातून तुम्ही काहीच शिकवण घेतली नाहीत तर मैया मग सोडून देते. कारण म्हणते की बघा तुमचं तुम्ही जर तुम्हाला काहीच शिकायचं नसेल त्याच्यातून तर मग परिक्रमेला अर्थ काय आहे असं म्हणून मग ती दुर्लक्ष करेल तुमच्याकडे. तर त्यामुळे त्याच्यातून काहीतरी शिकावं आणि तिकडून आल्यानंतरचं आपलं आयुष्य हे एक वेगळ्या प्रकारचं झालेलं असावं, आपल्यातलेच दोष कमी झालेले असावेत, इतरांनासुद्धा आपल्यामुळे आनंद मिळावा, त्यांना कुठल्याही प्रकारचं टोचून बोलणं किंवा आपलं वर्तन ज्याच्यामुळे त्यांना त्रास होईल अशा प्रकारचं आपलं वर्तन नसावं. आणि हेच परिक्रमेचं एक यश किंवा आपण त्याला म्हणू शकतो एक वैराग्ययुक्त फळ असं म्हणता येईल. कारण आणि कदाचित ते एका परिक्रमेतून साधेल असं सुद्धा नाही, किंवा कदाचित तुम्हाला अर्ध्या परिक्रमेतही ते मिळेल असंही होऊन जाईल. कारण की ज्याची ज्याची आध्यात्मिकदृष्ट्या जेवढी जेवढी एक पायरी त्यांनी चढलेल्या आहेत. तर त्यानुसारच मैयाच्या ह्या सगळ्या योजना असतात की कुणाला किती फिरवायचं, कुणाला किती त्रास द्यायचा आणि कुणाला किती त्याचं कौतुक करायचं किंवा कुणाला किती दोष दाखवून द्यायचे, या सगळ्या गोष्टी मैयानी ठरवलेल्या असतात. आणि त्याच्यासाठी मात्र आपला समर्पण भाव हा मात्र हवाच आहे त्याच्यासाठी. कारण जेवढं तुम्ही तिला सरंडर व्हाल, जेवढं तिच्यावर अवलंबून राहाल आणि जेवढं ती म्हणेल तसं त्याच्याप्रमाणे वागाल, तेव्हाच तुमच्या म्हणजे जी नर्मदा काठ आहे तो सगळा तुमच्या मनामध्ये येईल, ती नर्मदा तुमच्या मनामध्ये येईल आणि मग तुम्हीच त्याच्यामुळे नर्मदामय होऊन जाल. आणि ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जर तुम्हाला अजून काही वेगळ्या विषयावर हवं असेल, म्हणजे नर्मदा परिक्रमामध्येच किंवा कुठल्याही विषयावर जर त्याची माहिती हवी असेल तुम्हाला की ह्या विषयांवर पण तुम्ही काही सांगा, तर मला जर त्या विषयाची माहिती असेल तर मग मी नक्की सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. नर्मदे हर.
नक्षत्र ज्योतिष, भाग्यरत्न आणि शांतीपूजा यापैकी कोणत्याही प्रकारची सेवा आपल्याला हवी असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून आधी अपॉइंटमेंट घ्यावी आणि त्यानंतर आपल्याला फोनवरून मार्गदर्शन मिळू शकेल.